नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका जवळपास 2.5 वर्ष TRPच्या शर्यतीत अधिराज्य गाजवत आहे. या कलाकारांचं मालिकेत एकमेकांशी कसंही नातं असलं तरीही प्रत्यक्षात ऑफस्क्रीन सगळेच कलाकार एकमेकांचे खूपच चांगले घट्ट मित्र आहेत. मालिकेची नायिका जुई गडकरी आणि साक्षी हे खलनायिकेचे पात्र साकारणारी अभिनेत्री केतकी पालव देखील एकमेकींच्या खूपच चांगल्या मैत्रिणी आहेत. सध्या जुईने शेअर केलेली केतकीबद्दलची एक पोस्ट सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. मालिकेचं शूटिंग जवळपास दिवसाचे 12 तास चालतं, त्यामुळे सेटवर एखाद्या सीनचं शूट सुरू असताना मोबाईल फोन सायलेंट करणं खूपच गरजेचं असतं, जेणेकरून चालू सीनमध्ये कोणालाही त्याचा त्रास होऊ नये. नकळतपणे शूटिंग करताना एखाद्याचा मोबाईल फोन वाजला तर कलाकारांना ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर एक गोड आणि अनोखी शिक्षा देण्यात येते. ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर शूटिंगच्या दरम्यान जर कुणाचा फोन वाजल्यास संबंधित कलाकार सगळ्या टीमला आईस्क्रीम पार्टी देतो. आणि नुकताच हा मजेशीर प्रसंग मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारणाऱ्या केतकी बरोबर घडला आणि अभिनेत्री केतकी पालवने मोठ्या प्रेमाने सर्वांनाच आईस्क्रीम दिलं आणि याचाच एक व्हिडिओ अभिनेत्री जुई गडकरीने इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. जेव्हा एखाद्या सीनचं सेटवर शूट चालू असतं आणि मध्येच फोन वाजतो तेव्हा सगळ्यांना आईस्क्रीम देण्याची शिक्षा मिळते. ओळखा पाहू आज कोणाचा फोन टेकमध्ये वाजला, असं कॅप्शन देत जुईने या पोस्टमध्ये केतकी पालवला टॅग केला आहे. दरम्यान ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर अशा बऱ्याच गमती जमती घडत असतात. सगळ्या कलाकारांमध्ये असलेलं हे ऑफस्क्रीन सुंदर बॉन्डिंग यामुळेच आमची मालिका TRPमध्ये अग्रेसर आहे असं हे कलाकार म्हणतात. तर तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का आणि तुम्हाला ही मालिका आवडते का, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.